जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 12148 हजरत निजामुद्दीन Delhi ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी क्रमांक 12148 ही हजरत निजामुद्दीन Delhi ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. ही एक साप्ताहिक एक्सप्रेस असून ही गाडी प्रत्येक गुरुवारी हजरत निजामुद्दीन Delhi वरून सुटते, तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ला ही गाडी शुक्रवारी दुपारी पोहोचते. मित्रांनो, हजरत निजामुद्दीन Delhi ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur हे 1913 किलोमीटरचे अंतर ही गाडी 32 तास 20 मिनिटांमध्ये 19 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 59 किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड हे 110 किलोमीटर आहे, जे तुगलकाबाद ते मनमाड जंक्शन दरम्यान ही गाडी अचीव करते. मित्रांनो, हजरत निजामुद्दीनवरून ही गाडी प्रत्येक गुरुवारी पहाटे 5 वाजून 10 मिनिटांनी सुटते, तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ला ही गाडी शुक्रवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला ICF type rake जोडण्यात येतात. एकूण 22 कोचची ही गाडी असते. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग आणि ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, हजरत निजामुद्दीन Delhi ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur दरम्यान या गाडीला भुसावळ लोकोशेडचा WAP 4 किंवा तुगलकाबाद लोकोशेडचा WAP 7 हे लोकोमोटिव्ह जोडण्यात येतात. मित्रांनो, ही गाडी हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशनवरून प्रत्येक गुरुवारी पहाटे 5 वाजून 10 मिनिटांनी सुटते, तर मथुरा जंक्शनला ही गाडी सकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. मथुरा जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 45 मिनिटांनी गाडी मथुरा जंक्शनवरून पुढे आग्रा कॅन्ट रेल्वे स्टेशनसाठी रवाना होते. सकाळी 7 वाजून 28 मिनिटांनी गाडी आग्रा कॅन्ट रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 33 मिनिटांनी गाडी आग्रा कॅन्ट रेल्वे स्टेशनवरून पुढे ग्वाल्हेर जंक्शनसाठी रवाना होते. ग्वाल्हेर जंक्शनला ही गाडी सकाळी 9 वाजून 41 मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 43 मिनिटांनी गाडी ग्वाल्हेर जंक्शनवरून पुढे झाशी जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी गाडी झाशी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 8 मिनिटांचा हॉल्ट आहे. 8 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 28 मिनिटांनी गाडी झाशी जंक्शनवरून पुढे बिना जंक्शनसाठी रवाना होते.
बीना जंक्शनवरती ही गाडी दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. बीना जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 40 मिनिटांनी गाडी बीना जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे दुपारी 3 वाजून 25 मिनिटांनी गाडी भोपाळ जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 30 मिनिटांनी गाडी भोपाळ जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी गाडी इटारसी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 20 मिनिटांनी गाडी इटारसी जंक्शनवरून पुढे खंडवा जंक्शनसाठी रवाना होते. रात्री 8 वाजून 3 मिनिटांनी गाडी खंडवा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 5 मिनिटांनी गाडी खंडवा जंक्शनवरून पुढे भुसावळ जंक्शनसाठी निघते. रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी गाडी भुसावळ जंक्शनमध्ये पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 55 मिनिटांनी गाडी भुसावळ जंक्शनवरून पुढे मनमाड जंक्शनसाठी रवाना होते. रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 20 मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनवरून पुढे कोपरगावसाठी रवाना होते. मध्यरात्री 1 वाजून 22 मिनिटांनी गाडी कोपरगावला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 25 मिनिटांनी गाडी कोपरगाववरून पुढे बेलापूरसाठी रवाना होते. मध्यरात्री 2 वाजून 8 मिनिटांनी गाडी बेलापूर स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 10 मिनिटांनी गाडी बेलापूर स्टेशनवरून पुढे अहमदनगर जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री 3 वाजून 8 मिनिटांनी गाडी अहमदनगर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 10 मिनिटांनी गाडी अहमदनगर जंक्शनवरून पुढे दोन कोड लाईनसाठी रवाना होते. पहाटे 4 वाजून 48 मिनिटांनी गाडी दोन कोड लाईनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 50 मिनिटांनी गाडी दोन कोड लाईनवरून पुढे पुणे जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 15 मिनिटांचा हॉल्ट आहे. 15 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 40 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनवरून पुढे साताऱ्यासाठी रवाना होते. सकाळी 9 वाजून 27 मिनिटांनी गाडी सातारामध्ये पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 30 मिनिटांनी गाडी सातारा रेल्वे स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी 10 वाजून 22 मिनिटांनी गाडी कराडमध्ये पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 25 मिनिटांनी गाडी कराड रेल्वे स्टेशनवरून पुढे सांगलीसाठी रवाना होते. सकाळी 11 वाजून 32 मिनिटांनी गाडी सांगली रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 35 मिनिटांनी गाडी सांगली रेल्वे स्टेशनवरून पुढे मिरज जंक्शनसाठी रवाना होते. दुपारी 12 वाजता ही गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे.
5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 5 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून पुढे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur साठी रवाना होते. शेवटी 1913 किलोमीटरचा प्रवास करत दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 12148 Hazrat Nizamuddin Delhi ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.